दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेची जी निवडणूक होत आहे त्या अनुषंगाने आज परळीमध्ये आम्ही रूट मार्चचं आयोजन केलं होतं. जवळपास 6 अधिकारी आणि 150 पोलीस अंमलदार यांच्या मदतीनं आम्ही आजचं रूट मार्च परळी शहरामध्ये दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध मार्गावर केलेलं आहे आणि निर्भयपणे जनतेने मतदान करावं आणि मतदानाचा हक्क बजवावा या संदर्भात आम्ही आवाहन करण्यात केलेलं आहे लोकांना. त्याचबरोबर निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरामध्ये कुणी आपला मोबाईल घेऊन जाऊ नये, मोबाईल अथवा तत्सम इलेक्ट्रॉनिक साहित्य घेऊन जाऊ नये याबाबतचंही जनतेला आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि पोलीस योग्य ते पोलीस बंदोबस्त आम्ही प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत.